Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर तुम्ही माझे डेली ब्लॉग पाहतच आहात. मला दोन किलो वजन कमी करायचं म्हणता म्हणता चक्क माझं पाच किलो वजन कमी झालं की फोर पॉईंट सेवन्टी दाखवतं, त्यामुळे मी खूप हॅपी आहे. आणि विचार केला की चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा की माझी वेट लॉस जर्नी. तर मी एका महिन्याचा स्वतःला टास्क दिला होता. फक्त एका महिन्यामध्ये मी पाच किलो वजन कसं कमी केलं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ आज स्किप न करता पूर्ण बघा. मी कशा पद्धतीने म्हणजे प्रॉपर डाएट न करता फक्त मी सवयी केल्या, काही गोष्टी फॉलो केल्या, आहार याच्यामध्ये चेंजेस केले, तसेच माझ्या डेली रुटीनमध्ये थोडेफार मी बदलाव केले आणि त्यामुळे चक्क माझं पाच किलो वजन कमी झालं. मला विश्वासच बसत नाही आहे. असो, बऱ्याच जणांना वाटतं की लुकडं सुकडं दिसणं म्हणजे फिट आहे, असं नाही आहे. लुकड्या सुकड्या व्यक्तीलासुद्धा इंटरनल खूप काही आजार जडलेले असतात. जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह दिसाल, जेव्हा तुम्हाला एकही गोळी चालू नसेल, तुम्ही हेल्दी दिसत असाल, तर तुम्हाला फिट आहे असं म्हणता येईल. तर जास्त जाड पण नाही आणि जास्त लुकडं पण नाही चांगलं. तर आपलं शरीर आपण स्वतः वजन कमी करून मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. तर असो, मी साध्या सोप्या पद्धतीने मी काय फॉलो केलं हे मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ आज स्किप न करता पूर्ण बघा. आता सर्वात प्रथम बघा, वजन कमी करायचे म्हणजे उपाशी राहायचा हा गैरसमजच मी माझ्या सगळ्यात आधी डोक्यातून काढून टाकलेला आहे. तर सर्वात प्रथम मी सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्याची सवय केली. लिंबू आणि मध न टाकताच मी साधं पाणी घ्यायला लागली. का तर आपण उठल्याबरोबर आपलं शरीर अगोदर जागं होणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी फक्त साधं पाणी घेत राहिली. आणि पाणी आपल्याला तोंड न धुताच आपल्याला घ्यायचं आहे, कारण आपल्या तोंडातली जी सलायवा असते, लाळ, ती खूप औषधी असते. त्यामुळे तोंड न धुता शक्यतो आपण कोमट पाणी घ्यायचे. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की तोंड धुवूनच चहा, कॉफी किंवा पाणी घ्यायचं, तर नाही, तोंड न धुताच पहिलं तुम्ही साधं कोमट पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर मी अशी दुसरी सवय केलेली आहे की उठल्याबरोबर तीस मिनटं म्हणजे अर्धा तास आपण मोबाईल घ्यायचाच नाही. तर मोबाईल मी शक्यतो सकाळी सकाळी मी टाळत राहिली आणि त्या जागी मी व्यायामाची सवय लावली. तर अगदी स्ट्रेचिंग नाही, पण आपण थोडासा हलकासा असा आपण व्यायाम करायचा, म्हणजे की घाम असा गेलाच पाहिजे असं काही नाही आहे. तर आपण सकाळची सुरुवात व्यायामाने केली तर बघा आपलं शरीर हलतं चालतं राहतं आणि शरीर म्हणजे हलायला लागतं की आपल्याला शरीर ॲक्टिव्ह होतं थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. त्यामुळे आपण थोडेसे हलकेसे आपण व्यायामाचे प्रकार सकाळी दहा पंधरा मिनटं तरी करायचे, मेडिटेशन करायचे. तर मी ती सवय केली. आता बघा, चहा तर माझा अजिबात बंद होत नाही आहे. काही केल्याने मी चहा म्हणजे बंद करण्याचा प्रयत्न केला, फार तर फार मी एक ते दोन दिवस नाही घेतला, पण तरी पण माझं प चहा काही बंद होईना, मला घ्यावंसं वाटायचंच. तर कुठलीही एखादी सवय जर आपल्या शरीराला किंवा आपल्याला लागली ना, तर ती बघा आपण केल्याबिगर राहत नाही. त्यामुळे मी साखर अगदी कमी कमी टाकत गेली आणि नंतर मी बिना साखरेचा चहा करायला लागली आणि थोडासा गुळाचा वापर करायला लागली. म्हणजे तिथे साखरेऐवजी मी तिथे गूळ वापरायला लागली. तर असं करता करता मी जवळपास बघा गुळच टाकायला लागली चहामध्ये. आयुर्वेदिक गूळ, तुम्ही वडीचा गूळ मिळतो किंवा साधा गूळ जरी असला तरी तो अगदी नाही म्हणून टाकायचा आणि चहा घेतला तरी चालेल, पण मी चहा घेत होती. त्यानंतर बघा मी ब्रेकफास्टमध्ये म्हणजे नाश्ता मी शक्यतो नाश्ता अशी करत नव्हती, कारण आपण बऱ्याच जणी काय करतो, हाऊसवाईफ असलं की आपण आपल्या वेळात कधी पण जेवतो, पण नाही, आपण पण वेळा पाळायच्या आहेत की सकाळी बघा नाश्ता हा नऊ ते दहाच्या आतमध्ये झालाच पाहिजे. तर नाश्त्यामध्ये मी हेल्दी करायचा प्रयत्न केला की मसाला ओट्स किंवा साधे ओट्स, त्याचबरोबर ओट्स चिला किंवा मोड आलेले कडधान्य स्प्राउट्स, समजा मूग मटकी केलं तर वाटीभर खायचं, ॲपल, फळांचं मी जास्त त्याच्यामध्ये समावेश केला. तर असं मी मनानेच ठरवलं, म्हणजे प्रॉपर असं डाएट काही केलेलं नाही आहे. तर मी ह्या गोष्टींची सवय केली हळूहळू. तर त्यानंतर मी ब्रेकफास्ट आपण म्हणजे नाश्ता हा करायचाच आहे, नाश्ता स्किप करायचा नाही आहे. तर नाश्त्यामध्ये तुम्ही पोहे, उपमा किंवा इडली, आता मी बघा परवाच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे की प्रोटीनयुक्त म्हणजे वटाणे, स्प्राउट्स किंवा मूग असं तुम्ही वेगवेगळे डोसा वगैरे, आप्पे असं वेगवेगळ्या नाश्त्यामध्ये तुम्ही करून घेऊ शकता. तर मी असं वेगवेगळा नाश्ता करायचा ठरवला रोजचा, की जेणेकरून तो हेल्दी असेल असं मी प्रॉपर ठरवलं आणि नाश्ता घ्यायला लागली. त्यानंतर बघा मी पाणी भरपूर प्यायचं, पाण्याचा वापर मी जास्त करायला लागली. जवळपास तीन ते चार बॉटल दिवसभरात पाणी गेलंच पाहिजे असं मी ठरवलं. आणि नाश्त्यानंतर मी चहा अगदी गुळाचा लाईट गोड म्हणजे घेतच होती. त्याचबरोबर बघा मी बाकीचं सगळं बंद केलं, म्हणजे बिस्किटं, खारी, बेकरीचे पदार्थ, वेफर्स किंवा पॅकिंगचं सगळं मी बाहेरचं पूर्ण बंद केलं. आणि त्या त्या जागेवर मी फळं म्हणजे ॲपल किंवा एखादं बनाना किंवा असं काही ना काही खजूर वगैरे किंवा फुटाणे असं मी याचा जास्त म्हणजे आहारामध्ये त्याचा समावेश केला की बाबा छोटी भूक लागली तर फुटाणे वगैरे खायचं संध्याकाळचं इव्हिनिंगला वगैरे. दुपारचं मी असं बघा ए बी सी क्यूब हे बनवून ठेवले, बीट, गाजर आणि आवळा, तर हे असे मी ए बी सी क्यूब बनवून ठेवले. त्यात तर ते कसं बनवायचं त्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि त्यानंतर हलतं चलतं शरीर असं ठेवायचं, दिवसभर काही ना काही करत राहायचं. दुपारची झोप बिलकुल घेत नाही आहे, कारण दुपारची झोप माझी पूर्ण बंद झालेली आहे. जर तुम्ही दुपारची झोप घेत असाल तर तुमचं वजन शंभर टक्के वाढणार, त्यामुळे दुपारची झोप शक्यतो घेऊ नका. एक आराम म्हणून तुम्ही दहा बारा मिनटं असं पडू शकता रिलॅक्स म्हणून, पण दुपारची झोप घ्यायची नाही आहे. त्यानंतर मी दुपारच्या जेवणामध्ये चपाती कमी केली आणि त्या जागेवर जर समजा आता मूग मटकी किंवा स्प्राउट्स असं केलं तर भाजीचा वापर जास्त करायला लागली मी. आणि शक्यतो मी आहारामध्ये पालेभाज्या रोजच्या टिफिनला असतातच सरांच्या आणि मुलांच्या, तर मग मी पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य असं मी जास्त काही बनवायला लागली. तर बऱ्याच जणांचा समज असा होतो की जेवण कमी केल्याने वजन कमी होतं, नाही तर ते उलटं होतं की आपलं वजन उलट जास्त वाढतं. त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही चपाती कमी घ्यायची, मोड आलेले कडधान्य जास्त घ्यायचे, ताट भरून नाही तर पोट भरून आपण खायचं आहे, परंतु आपली भूक ऐंशी टक्के इथेच थांबवायची. म्हणजे की थोडीशी आपण एक दोन घासाची भूक अशी ठेवायची आहे, अगदी म्हणजे भरपेट, अगदी ओव्हर पण आपण खायचं नाही आहे, थोडीसं आपण एक दोन घासाची अशी भूक आपण ठेवायची आहे. आणि खाल्लेलं अन्न आहे ना ते डायजेस्ट होईल असं आपण चावून खायचं आहे. म्हणजे आपण जो घास घेतो तर भाकरीचा, चपातीचा, तो एकदम छोटा घेऊन आपण चावून चावून खायचा आहे व्यवस्थित आणि लगेच पाणी प्यायचं नाही. मी तुम्हाला कालच्या परवाच्याच व्हिडिओत सांगितलं की जेवताना पाणी फार कमी प्यायचं, पंधरा वीस मिनिटांनी जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी भात काही पूर्ण बंद केला नाही, भात मी घ्यायची पण एक दोन घासाचाच, म्हणजे अर्धी वाटी, फार तर फार छोटी अर्धी वाटी रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी अर्धी आणि अर्धी वाटी भात, असं म्हणजे छोटी अर्धी वाटी, एक दोन घासाचाच भात घ्यायची मी. एवढंच माझं रात्रीचं जेवण असायचं. शक्यतो ते रात्रीचं जेवण आपण लवकर करायचं, तर मी आठ साडेआठच्या दरम्यान आमचं जेवण असतंच रात्रीचं. त्यानंतर मी भाज्या रोज वेगळं करायचं ठरवलं, म्हणजे जास्त असं बाबा त्याच्यातून आपल्याला प्रोटीन कॅल्शियम मिळेल असं पालेभाज्या किंवा स्प्राउट्स असं मी भाज्या रोज रोजच्या वेगळ्या करायच्या ठरवल्या. त्यानंतर तेल आणि मिठाचा वापर थोडा कमी केला, म्हणजे जिथे दोन चमचे तेल घालायची तिथे मी एक चमच्याचा वापर करायला लागली, एक ते दीड चमचा. मिठाचं प्रमाण कमी करायला लागली आणि साध्या मिठाऐवजी मी संदैव मीठ म्हणजे आपलं जे काळं मीठ असतं ना त्याचा वापर थोडासा आपण मोड आलेले कडधान्य जेव्हा भाजी वगैरे करतो ना त्याला शक्यतो आपण संदैव म्हणजे काळं मिठाचा वापर करायचा. पचायला खूप म्हणजे हलकं असतं आणि त्याचबरोबर म्हणजे संदैव मीठ डाएटसाठी चांगलं असतं. तर प्रॉपर डाएट न करता मी अशा ह्या सवयी केल्या दहा ते बारा आणि ह्या सवयींनीच माझं वजन कमी झालं. तर खरंच मी आता ते मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करेन. तर तुमचं पण खूप वजन वाढलं असेल, शरीरामध्ये खूप फॅट्स आहेत तर अजिबात टेन्शन घेऊ नका. फक्त ह्या बारा सवयी तुम्ही फॉलो करा, तुमचं एका महिन्यातच बघा तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आता प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की माझं पाच किलो वजन झा कमी झालं म्हणजे म्हणजे तुमचं पाच किलोच होईल असं नाही आहे, तर तुमचं दोन किलोही कमी होऊ शकतं किंवा चार किलो कमी होऊ शकतं किंवा आठ किलोही कमी होऊ शकतं. प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. त्यामुळे तुम्ही ह्या सवयी करा प्रॉपर डाएट करण्यापेक्षा आणि ह्या सवयी तुम्ही कंटिन्यू करा आणि खरंच आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे. तर मोबाईलचा पण वापर शक्यतो गरज असेल तिथेच करा, फार मोबाईल पण वापरू नका. त्याचबरोबर तुम्ही पाणी भरपूर प्या, पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, स्प्राउट्स, फळ फळभाज्या किंवा सॅलड हे याचा जास्त तुम्ही आहारामध्ये समावेश करा. दुपारच्या वेळात ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा तुम्ही साधं पाणी भरपूर प्या. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला एक ड्रिंक दाखवलेला आहे मागच्या पण व्हिडिओमध्ये, त्यावर पण मी एक व्हिडिओ बनवला की आलं, दालचिनी, लिंबू आणि ओवा, जिरं हे सगळं उकळायचं एक लिटर पाण्यामध्ये आणि ते पाणी दिवसभरामध्ये प्यायचं. जेव्हा कधी तुम्हाला तहान लागेल तेव्हा ते पाणी हॉट कोल्ड स्टीलच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि थोडं थोडं पाणी प्यायचं आणि साधं पाणी पण त्याच्याबरोबर पिऊ शकता तुम्ही. तर ह्या सवयी मी केल्या, स्वतःला मी ह्या सवयी लावून ठेव घेतल्या आणि मुलांना पण मी त्या सवयी लावण्याचा प्रयत्न केला. तर मुलंसुद्धा माझ्याबरोबर त्यांनी पण सवय केली आणि खरंच खूप फरक पडतो. आपल्याला हलतं चालतं शरीर असलं ना की हलकं फुलकं वाटतं बघा आणि अगदी असं जडजड वाटत नाही, थकवा, आळस, कंटाळा येत नाही. नेहमी आपल्या चेहऱ्यावर फ्रेश असं आपल्याला फ्रेश जाणवतं, चेहरा फ्रेश दिसतो आपला. त्याचबरोबर दुपारची झोप बिलकुल घेऊ नका, थोडासा आराम म्हणून तुम्ही पडू शकता, परंतु दुपारची झोप पूर्ण बंद करा. जर तुम्ही झोप घेत असाल तर त्याने वजन फास्ट वाढतं. आणि त्याचसोबत बघा तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीच्या भाकरीचा समावेश करा, म्हणजे ज्वारीच्या भाकरीने फास्ट वजन कमी होतं. मी कालच व्हिडिओ अपलोड केला, तर ज्वारीचा वापर करा तुम्ही तिथे. आणि चपाती शक्यतो तुम्ही एक म्हणजे एक टाईमच घ्या चपाती, कारण चपातीमुळेच वजन जास्त वाढतं. तुम्हाला खोटं सांगत नाही, मी जेव्हा नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचा उपवास केला तर त्यावेळेला मी खिचडी खाऊनसुद्धा माझं वजन कमी झालं. का तर कारण नऊ दिवसांमध्ये आपण चपाती पूर्ण बंद करतो. तर मी उपवास केला होता नऊ दिवसांचा आणि मी चपाती पूर्ण बंद केली, तर त्यावेळेला माझं म्हणजे सात ते आठ दिवसांमध्येच तीन ते चार किलो वजन कमी झालं होतं बघा. तर त्यामुळे चपातीने वजन फास्ट वाढतं, त्यामुळे चपाती शक्यतो कमी घ्या तुम्ही. गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स खूप प्रमाणात असल्यामुळे वजन फास्ट वाढतं. आणि तसेच तुम्ही बघा बी पी शुगर वगैरे असेल तर चपाती शक्यतो कमीच खा, ज्वारीच्या भाकरीचा वापर करा तुम्ही आणि पाणी भरपूर प्या. तर आता मी ह्याच सवयी केल्या, त्याच सवयी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि आपण जर असं बघा वेळोवेळी जर ह्या गोष्टी पाळल्या तर आपलं वजन कमी होऊन मेंटेन राहतं. काही वेळेला काय होतं की आपलं वय पण नसतं, परंतु बघा आपण वयापेक्षा जास्त असा एजड दिसतो किंवा आपलं जा काही लेडीज अशा असतात की जास्त वय असूनसुद्धा त्या कमी वयाच्या दिसतात. का तर ते असंच काही ना काही मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करतात, स्वतःला आहारातून तसं घेतात, व्यायाम करतात, एक्सरसाइज करतात, पाणी भरपूर पितात. तर आपण पण ह्या सवयी करायला हव्यात. आणि मेन म्हणजे चाळीशी नंतर तर आपण ह्या सवयी केल्याच पाहिजे.
आणि जरी हाऊसवाईफ असाल तरी तुम्ही टाईम टू टाईम जेवणाच्या वेळा पाळायच्या आहेत. तर आता बघा मी हे पाणी असं बनवून ठेवते बॉटलमध्ये आणि हे पाणी मी बघा जवळपास मी पाच ते सहा वेळा पिलं तर हे पाणी संपून पण जातं. तरी आता मी सध्या ह्या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये ठेवलं आहे. तर तुम्ही स्टीलची जी हॉट कोल्ड बॉटल मिळते ना त्या बॉटलमध्ये कोमट पाणी ठेवलं तर कोमटच राहतं, त्यामुळे शक्यतो स्टीलच्या बॉटलचा वापर करा आणि ते पाणी कोमट असतानाच प्या, त्याने फास्ट वजन कमी होतं. बघा पार शरीरातले फॅट्स हळूहळू रिड्यूस व्हायला लागतील. कोणाचे दंड मोठे असतात, कोणाचं पोटावर जास्त चरबी असते, कोणाची ब्रेस्ट मोठी असते, तर कोणाचे साईड फॅट्स, तर कोणाचं सीट असतं. त्यामुळे आपण असं जर प्रत्येक ह्या सवयी करून आपण जर प्रत्येक बॉडी पार्टवर व्यायामाचे प्रकार केले ना तर नक्कीच तुमचे बघा शरीरातले फॅट्स रिड्यूस होतील आणि वजन कमी होऊन तुमच्या शरीर मेंटेन तर राहीलच, परंतु तुमच्या चेहऱ्यावर पण खूप ग्लो येईल आणि चेहरा पण छान तेजस्वी राहील तुमचा, टवटवीत दिसाल तुम्ही, कधीच असे थकलेले दिसणार नाहीत. तर ह्या बारा सवयी तुम्ही नक्की करा. मी ह्या फॉलो करते आणि मी ह्या सवयी केलेल्या आहेत, तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. कोमट पाणी शक्यतो तुम्ही सकाळी सकाळी घेतलं ना तर बघा सगळे शरीरातले आपले टॉक्सिन बाहेर पडतात आणि तुमचं पोट साफ असेल तर शरीर तुमचं निरोगी राहतं आणि आपलं पोट साफ असेल तर बघा आपल्याला स्किनचे, आपल्या पोटाचे कुठलेच आपल्याला आजार जडत नाही. तर तुम्हाला सांगते मला एकही गोळी टॅबलेट चालू नाही आहे. तर मी असंच ह्या सवयी करते. रोजचा व्यायाम, घरातील सगळी कामं स्वतः मेड नसताना मी स्वतः करते आणि त्याचबरोबर आहार असा मी घेते. तर ह्या सवयी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर नक्की फॉलो करा आणि काय फरक पडला हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि त्यासोबत बघा तुम्ही मोबाईल शक्यतो जास्त वापरायचा नाही आहे, जिथे गरज आहे ना तर गरजेनुसारच तुम्ही मोबाईलचा वापर करा. आणि त्याचबरोबर बघा तुम्ही पाणी भरपूर प्या. म्हणजे ह्या कॉमन सवयी आहेत, परंतु आपण त्या सवयी लावत नाही स्वतःला. काही काही वेळेला तर बघा मोबाईलच्या नादामध्ये स्क्रोल करता करता तर दोन दोन तास आपण एका जागेवर बसून घेतो, तर पाणी पण पिलं जात नाही किंवा आपली हालचाल पण होत नाही. त्यामुळे शक्यतो मोबाईलचा वापर कमी करा आणि जेवढं तुम्ही हलतं चालतं शरीर ठेवाल, सतत तुम्ही हलत राहाल, तेवढं तुमचं शरीर ॲक्टिव्ह राहील. त्यामुळे सकाळी अगदीच बघा तुम्हाला व्यायामाची सवय नसेल ना तर तुम्ही थोडंसं हलकेसे असे व्यायाम करायला लागा, म्हणजे सवय थोडी थोडी करा. अगदीच अशी कोणत्याही गोष्टीची सवय होत नाही, परंतु एकदा सवय लागली तर बघा आपण ते करतोच. त्यामुळे ह्या सवयी लावा तुम्ही. कोमट पाण्याची सकाळी उठल्याबरोबर सवय करा, त्याचबरोबर बघा थोडेसे हलकेसे व्यायाम करा, मेडिटेशन करा, तर ह्या बरोबर होऊन जाईल. आणि त्याचसोबत असं रात्रीच्या जेवणामध्ये साधं जेवण करा की भाजी आणि भाकरी, ज्वारीची भाकरी अर्धी, थोडासा भात. तर मी तुम्हाला बघा माझ्या डेली ब्लॉग जर तुम्ही पाहत असाल तर त्याच्यामध्ये माझं तुम्हाला आहार किंवा माझं रुटीन तुम्हाला समजून येतच असेल. तर मी असं ज्वारीच्या भाकरीचा खूप म्हणजे वापर करायला लागले की ज्वारी एक टाईम ज्वारी आणि एक टाईम गव्हाची चपाती. तर माझा व्हिडिओ मी इथंच एंड करते. Thank you.